विचारांचं एक स्वतंत्र मानसशास्त्र आहे. माणूस विचार कसा करतो, विचार कसा करायचा थांबतो, विचार करायचा थांबला हे कळत कसं नाही, किंवा खूप विचार करत राहतो, अति विचार करत राहतो, इतका विचार करत राहतो की त्यातनं काही निष्पन्न होत नाही. म्हणजे विचार कसा करायचा हा आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा शैक्षणिक मुद्दा आहे. आलेला प्रश्न कसा सोडवायचा आणि प्रश्न सोडवण्याची कला म्हणजे विचार करण्याची कला. आता विचार करत असताना कधी कधी मनाचा गोंधळ होतो. तो गोंधळ एक विशिष्ट प्रकारचा असतो. त्याला मानसशास्त्रामध्ये कॉग्निटिव्ह डिझोनन्स असं म्हणतात. म्हणजे कसं आहे, एक रेझोनन्स नावाची गोष्ट असते ते आपल्याला माहिती आहे. म्हणजे कसं की आपण दोघं एकमेकांशी गप्पा मारत बसलोय, मित्र मित्र, आणि आपल्या कॉग्निटिव्ह रिझोनन्स लक्षात येतो, अरे तुझे आणि माझे विचार सारखेच आहेत. आपण कधी कधी एकच रिॲक्शन एकाच वेळेला पटकन देतो आपल्या नकळत, म्हणतो की अरे वा, I resonate with you, म्हणजे माझे आणि तुझे विचार यांची वेवलेंथ एकच आहे. पण प्रत्येक वेळेला होतं असं नाही. आणि मग असं जर झालं तर त्याला वैचारिक विसंगती किंवा कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणतात.